Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेच्या रेल्वे स्टेशनवर चोरट्याने मारला 23 तोळे सोन्यावर डल्ला. गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेस कोच A1 मधून प्रवास करीत असलेल्या प्रवासी सौ रेखा मनोजकुमार मालपानी, राहणार सुरत, यांच्या ट्रॉली स्वरूपाच्या प्रवासी बॅगेमधील तब्बल 23 तोळे सोन्याचा ऐवज अनोळखी पाच इसमांनी संगनमत करून लंपास केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ मालपाणी या त्यांच्या मुलगी व बहिणीसह सुरतवरून मिरजेकडे गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेसने 26 नोव्हेंबर 2025 रोजी प्रवास करत होत्या. सायंकाळी सुमारे 7 वाजता गाडी मिरज स्थानकावर आल्यानंतर त्यांनी ट्रॉली बॅगा कोचच्या दरवाजाजवळ आणून ठेवल्या. त्यावेळी आणखी एक बॅग मागे राहिल्याने त्या ती आणण्यासाठी परत गेल्या. दरम्यान पाच अनोळखी तरुण दरवाजाजवळ गर्दी करून उभे राहिले व फिर्यादींच्या बॅगेजवळ थांबून मार्ग अडविला. स्टेशनवर आल्यावर हे तरुण दुसऱ्या बाजूला उतरून जलद गतीने पसार झाले. सौ मालपानी या बॅगेकडे आल्यावर ट्रॉली बॅग खाली पडलेली दिसली. संशय आल्याने त्यांनी त्वरित बॅग उघडून पाहणी केली असता प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने गायब असल्याचे लक्षात आले. या बॉक्समध्ये दोन नेकलेस, कर्णफुले, हातातील कडे, डायमंड सेट, अंगठ्या, चेन असा मिळून सुमारे 23 तोळे सोन्याचा ऐवज होता. पोलिसांनी जुन्या बाजारभावानुसार त्याची किंमत सुमारे 8 लाख रुपये इतकी केली आहे. मात्र सध्याच्या बाजारभावानुसार या सोन्याची किंमत 25 लाख रुपयांहून अधिक असल्याचे समजते. घटनेनंतर रेल्वे प्रवासी वर्गात खळबळ उडाली असून रेल्वे सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड या करीत आहेत.